मुजरा माझा माता जिजाऊंना, जिने घडविले शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबांनी. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जे काही मी चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. आज 19 फेब्रुवारी 395व्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जिजामाता छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई होत्या. शहाजीराजे भोसले हे शिवाजी महाराजांचे वडील होते. त्यांचे पूर्ण नाव जिजाबाई शहाजीराजे भोसले होते. त्यांना सर्वजण राजमाता, जिजाऊ, राष्ट्रमाता असे म्हणत. जिजाबाईंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्र येथील बुलढाणा जिल्ह्यात झाला. लहान वयातच त्यांचे लग्न शहाजी भोसले यांच्याशी झाले. 1605 मध्ये जिजाऊंचा शहाजीराजांशी दौलताबाद येथे विवाह झाला. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरानजीक वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह 16 मे 1640 रोजी सईबाई निंबाळकर यांच्यासोबत पुण्यातील लाल लाल महालात बालपणीच झाला. शिवरायांच्या प्रथम पत्नी होत महाराणी सईबाई. महाराणी सईबाई आणि शिवाजीराजे यांना एक पुत्र झाला. त्याचे नाव राजे संभाजीराजे होते. सोयराबाई मोहिते छत्रपती शिवाजी महाराजांच्या द्वितीय पत्नी होत्या. त्यांच्यासोबत 1641 साली विवाह झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना 8 पत्नी होत्या. राणी सईबाई, सोयराबाई, सगुनाबाई, पुतळाबाई, लक्ष्मीबाई, सकवारबाई, काशीबाई, गुणवंताबाई अशी त्यांची नावे आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे एक महान राजा आणि रणनीतिकार होते. त्यांनी 1674 मध्ये पश्चिम भारतात मराठा साम्राज्याची नीव घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल साम्राज्याच्या शासक औरंगजेबाशी लढा दिला.
त्यांचा राज्याभिषेक 1674 मध्ये रायगड येथे झाला आणि ते छत्रपती बनले. त्यांचे नाव शिवाई या देवतेवरून ठेवण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई जिजामाता या कुशल होत्या. घोडेस्वार, तलवारबाजी त्या एक आदर्श होत्या. त्यांनी शिवाजींना स्वराज्याची शिकवण दिली. त्यांनी शिवाजींना धैर्य, परोपकार, शौर्य, निर्भयता, राष्ट्रप्रेम आणि आत्मविश्वासाचे धडे दिले. एक उत्कृष्ट योद्धा म्हणून शिवरायांना जिजाऊंनी तयार केले होते. राजमाता जिजाऊंचा 17 जून 1674 रोजी मृत्यू. या थोर जिजाऊ माऊलीस माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय जिजाऊ, जय शिवराय.